रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कारवाई केलेली आहे. काय नेमकी आता भूमिका आहे?
रायगडमध्ये पुन्हा एकदा ठिणगी पडलेली आहे.
रायगडमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडलेली आहे.
महेंद्र थोरवे महेंद्र थोरवे
औरंगजेबाची उपमा सुनील तटकरेंना दिलेली आहे. सुनील तटकरेंनी औरंगजेबाची उपमा दिलेली आहे.
आता मी आता काय इकडे काय सांगू इकडे
सर,
महेंद्र थोरवे
ठीक आहे,
हे असं नसतं.
सुनील तटकरे यांना औरंगजेबाची उपमा दिलेली आहे, कशा प्रकारे बघता? महायुतीमध्ये सर्व काही हलगर्जी नाही
महायुतीचा वाद वाढत चाललाय. अंतर्गत थोरवे यांनी सुनील तटकरे यांची तुलना औरंगजेबाशी केली.
मी काय ते ऐकलेलं नाही आहे, पण असं असेल तर आम्ही बसून आमचा वाद मिटवू. आणि मला तरी असं वाटतं की महायुतीमध्ये असं वाद होणं हे चुकीचं आहे आणि तसं जर असेल तर आपण त्यांना बोलूया.
सर, काल छावा चित्रपटाला शिंदे शिवसेनेकडून कोणी उपस्थित नव्हतं, काय नेमकं नाराजी आहे म्हणून गेलं नाही की काय? दोन्ही पक्षाचे नेते आणि मंत्री सगळे होते.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही, कारण की मी दिवसभर सभागृहामध्ये होतो, त्याच्यामुळे मला काही माहीत नाही.
काल भैयाजी जोशी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की मुंबईमध्ये आलं म्हणजे मराठी असणं येणं गरजेचं नाहीये, घाटकोपरची भाषा ही गुजराती भाषा आहे, अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य.
काही भागाची भाषा ही कुठली आहे याच्यापेक्षा हे महाराष्ट्र मराठी लोकांचं राज्य आहे, इथे मराठी भाषेला पहिलं प्राधान्य असणार आहे. त्यामुळे तर मोदी साहेबांनी अभिजात दर्जा मराठी भाषेला दिलेला आहे. मला तरी असं वाटतं की त्याची सगळी अंमल सगळ्या नेत्यांनी केली पाहिजे.
चुकीचं वक्तव्य आहे भैयाजी जोशींचं.
वक्तव्य मला वाटतं त्यांनी एका स्पेसिफिक भागाकरता केलेला असेल तर माझ्या माहितीप्रमाणे त्या भागापुरतं ते त्यांची भाषा त्यांनी बोलावी, पण बाहेर राज्यामध्ये मराठी भाषा ही एक नंबर पहिली भाषा आहे, हे सगळ्यांनी मान्य करावं.
परंतु सर, रायगडच्या पालकमंत्री पदावरतून सातत्याने इतका वाद.
अरे 2 मिनिटं, 2 मिनिटं, हे विचार.
अरे कोणी काही बोलेल, कोणी काय बोलते, काय करणार?
कृष्णा कृष्णा कृष्णा, एक मिनिट कृष्णा.
नाही, घाटकोपर हा भाग मुंबईतला आहे आणि ते म्हणतायत की इथं मराठी येणं गरजेचं नाहीये, गुजराती आले.
हे बघा, मराठीला अभिजात दर्जा हा आदरणीय मोदी साहेबांनी दिला आणि मराठी भाषा ही आपल्या राज्यामध्ये बोलली पाहिजे हे काही सांगण्याची गरज नाही. गुजरातमध्ये गुजराती, बंगालमध्ये बंगाली, महाराष्ट्रामध्ये मराठी, हे काही मला सांगण्याची गरज नाही आहे.
परंतु मग मराठीला ही अपमानास्पद वागणूक का मिळते? कारण की हे भाजपशी जोडलेली ही लोक आहेत, त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जातं सातत्याने.
हे बघा, कोणी कोणाशी त्यापेक्षा राज्याची अस्मिता प्रत्येकानं पाळली पाहिजे.
मराठवाड्यातील दुष्काळ मिटावा यासाठी जलजीवन योजना आणली होती, मात्र त्या ठिकाणी आहे. याबाबत चौकशी वगैरे करण्यात
जिथले जिथले चौकल्या तक्रारी आलेल्या आहेत तिथल्या आपण चौकशा केलेल्या आहेत आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आगाऊपणा केला असेल त्यांना काहींवर आम्ही कारवाईसुद्धा केलेल्या आहेत.
रायगडच्या पालकमंत्री पदावरती तुमचा दावा कायम असणार आहे का?
लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्यासाठी पुढच्या निवडणुकीची वाट पाहावी लागेल का?
शिवसेनेचा दावा कायम असेल का?
लाडक्या बहिणींच्या बाबतीत काल आदित्य तटकरेंनी केलेल्या वक्तव्यानंतर आता लाडक्या बहिणी विचारतात की पुढच्या वाट बघावी लागेल, कारण
2100 रुपये.
हे बघा, ही सरकार आहे, सरकारने दिलेली आश्वासनं ही पूर्ण करायची असतात.
शिंदे साहेबांनी ती घोषणा केली.
पण अजून सरकार येऊन 2-3 महिने झालेले आहेत. जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ती आम्ही पूर्ण करू.
परंतु रायगडच्या पालकमंत्री पदावरती शिवसेनेचा दावा असणार का? काल आदिती तटकरे यांनी छावा चित्रपटाचं एक स्पेशल शो ठेवलेला आमदारांसाठी, परंतु शिवसेना कुठे दिसली नाही त्या ठिकाणी.
हे बघा, ऑलरेडी कामकाज सत्राचं सुरू आहे. प्रत्येकजण इथे कधी कोणी बसलेला असेल, त्यांनी निमंत्रण जरी दिलं तर आता मी तर पहिलेच पाहून घेतला छावा, त्यामुळे मला डबल पाहण्याची काही गरज नव्हती. आलं का लक्षामध्ये?
परंतु मग
छावा हा पिक्चर आम्ही गाव पातळीवर दाखवतोय, मतदारसंघामध्ये तालुका पातळीवर दाखवतोय, त्यामुळे छावा इथं पाहायलाच पाहिजे असं काही नियम नाही आहे.
रायगडच्या पालकमंत्री पदावरती शिवसेनेचा दावा हा कायम असेल का? कारण की सातत्यानं राष्ट्रवादी
हे बघा, तिघं नेत्यांनी बसून ठरवण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे तर हे पदं थांबलेली आहेत. तो निर्णय घेण्याचा अधिकार तिघं नेत्यांना आहे, त्यामुळे मी त्याच्यात बोलणं उचित होणार नाही.